काय प्रकार दे <हनेजुण> दे का नाही हॉटील जेव्हा आलेले वेगळं होते माणसं त्यांनी मला फोटो मागितला मी असा काचात फोटो द्यायला गेले की त्यांनी काच पॅक केली याच पॅक त्यांनी लगेच गेर टाकले की एकशे चाळीस ची स्पीड न गाडी पळवून तिथं बुके घातली कोणा काय थोड्याच्याला ते म्हणायचे की मारायचे देशात नाही ह्याला मारून टाकू म्हणायचे याच्या हात जवर फुटत नाही आणि मरत नाही त्यावर सोडायचंच नाही म्हणतो ती काय म्हणायला याला जामखेड बस न्यायचा तिथं फुलात फेकून द्यायचं म्हणजे याला मार मारून टाकायचं म्हणजे किती वाजता घेतला सहा वाजता साडेसातच्या ओळखीचे होते का तुमचे काय नाही ओळखीचे नाहीत ना काय नाही पंधरा ना ना। दिवसात दुसरी घटना मला धमकीचा फोन यायची आणि इतर रिअल मध्ये उचलून नेलं पाच किलोमीटर सिद्धेश्वरचा पूल जे आपला वडगावचा त्याच्यावर फुटून दिलेला आहे मला जेवण हा जेवण केलेलं होतं काय नाही मग फोटो सगळेच मागतात म्हणून फोटो द्यायला गेल कारण सगळ्यांना नाराज करते ना सगळे फोटो मागतात म्हणून आपल्या सहज फोटो त्यात एक जणांना तवामाला सोडून दिलेला किती जाण काय प्रकार काय होता काय त्या नाही काय नाही प्रकार नाही ना काही त्यांची आमची दुश्मनी नाही फोटो द्या मी सगळ्यांनाच फोटो देतो फोटो द्यायला दे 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 गेल्यावर मला उचलून नेलं ने मारायचंच म्हणायचे करायचं कारण बुक्या ही त्याच टायमाला घालतात की मारायच्या हिशोबाने सुरक्षेसाठी दोन दोन बाउंच ठेवले तरी हा प्रकार घडलाय काय विषय आता ती माग थांबलेली ते काय करणार कुठं द्यायला लागलो ते काय करणार गाडीचं गेर टाकली की एकशे चाळीस चाळीस पडणं पडल्यावर तर काय पळणार आहेत का थोडी माग काय मागणी कठोरची कठोर कारवाई गाडी हुडकूनच आणावी त्यांनी त्यांच्यावर कठोर कारवाई करा आणि मला सुरक्षा त्यांनी दिली पाहिजे कारण की पंधरा दिवसात नोंदवतो कारण की मी गरिबीतून वरी आल्यामुळं आणि आज चांगली सेवा करतो जनतेची अडीचशे रुपयात टिकतो म्हणून भरपूर हे करायला आहेत आम्हाला म्हणजे काय ते धंदाच करू नको म्हणला आहेत असे त्यांचा हिशेब असतो झालेला आम्हाला गाडी पाच व्यक्तीने तुम्हाला काय विचारलं किंवा काय बोलून वगैरे मारले का नाही नाही फक्त त्यांचं एक म्हणणं होते की ह्याला मारून टाकायचं ड्रायव्हर म्हणायचा जाम खेळला नेतो पाच युक्ती होती तुम्ही आनंद उत्सव साजरा केलाय इंस्टाग्रामचे चारशे फॉलोअर झाले आणि अशी घटना घडती काय होत आहे सगळ्या घटनेकडे आता अशी म्हणजे आता सपोर्ट देणारा महाराष्ट्र सपोर्ट देत आपल्याला सगळे जण सपोर्ट देतात आज पण त्या सपोर्ट मध्ये काय जाणारे बी आहेत की असं मारायचं म्हणजे हिशेब चौलाय त्यांचा काय जाणारे बी भरपूर आहेत असं धमक्यात देणं वेगळं झालं फोनवर धमकी देत तिथे थोडं झालं पण डायरेक्ट उचलून नेणं म्हणजे महाराज हिशेबाने पाच किलोमीटर उचलून कोणच नेऊ शकत नाही असं महाराज हिशेबाने उचलून नेलंय ना मला अडकून काचत नाही कोणचा हिशेब होता दरवाज्यामध्ये दरवाज्यामध्ये अडकून नेल एका ईवन आहेत कि माझ्या हाता बाकी हात घसलत नाही पायाला घासलं इथं हे आमटा फुटला माझा मी पण चप्पल सुटले नाही तर आज पाय राहिली नसते माझी काय मागणी आहे प्रशासन प्रशासनाकडे एकच मागणी घ्यायला कठोर ती कठोर कारवाई झालीच पाहिजे ह्या बारीला तुम्ही आता ही घटना घडल्यानंतर पोलीस स्टेशनला गेला होता का काय तिथून आम्हाला म्हणजे दवाखान्यात जावा पण आम्ही सिव्हिल आला हे तर इंजेक्शन दिलंय मला पण आम्ही खास गेला चाललो आम्हाला खास गेला इलाज करायचं मग तिकडे चाललो आम्ही जाताना हॉटेल बंद आता हॉटेल बंद केलं हॉटेल बंद मुख्य माणूस तर शिटावणार आता मला सांगा नोकर काय करणार मालकाला मारायला आज भेले नंतर नोकर थोडी करणार आज सगळे म्हणजे घरदार बी होण आमचं काळं मारून जाते याची हेच नाही पश्चात गर माझी माझी एकच मागणी की मला सुरक्षा दिली पाहिजे पहिलं हॉटेल दुसऱ्या ठिकाणी होतं हॉटेल बदलण्याचं कारण काय होतं नाही आता इकडे आल्यानंतर इथं ट्रॉफिक व्हायला लागली कुणाची एक... वाला धोका का हो तिथं बारीक पडला म्हणून मोठ्या प्रमाणात आणला पण इथं माझ्या जीवावर उठले झालं तर काय मग पुढं काय पुढं काय करणार का तुम्ही काय नाही मागणी आता मला न्याय पाहिजे मला दिले काय प्रकार घडलाय काय मागणी आमची मागणी एकच आहे पोलीस प्रशासन आम्हाला भेटावं काय प्रकार घडलाय आमच्या बालकाला उचलून नेलं होतं जीव मारण्यासाठी नेलं होतं बिलीजवर टाकून दिलं गाडीमध्ये ओढत नेलं बिलीजवर टाकून दिलं दोन तीन वेळेस अशा धमके पण आलेले तर आमची मागणी एकच आहे की पोलीस प्रशासन आम्हाला भेटावं काय दुखापत काय झाली होतं तुम्हाला हाताला दोन्ही लागला आता ती अक्षर हे कालच तर काय करणार हा। हात तर मोडला आणि सोटाला मागणी काय प्रशासनाला तिथं यावे ना आम्हाला परशिजन मध्ये मला